इथे येण्यासाठी त्यांना प्रवृत्त करा. त्यांच्यासाठी करा, आपल्यासाठी करू नका, स्वतःसाठी करू नका. त्याला म्हणा, तुला स्वतःसाठी यायचं, कोणासाठी यायचं नाही. कारण ज्या पदावर आपण काम करत आहोत, ग्रामपंचायतमध्ये आपण ज्या पदावर काम करत आहोत, ते पद निश्चित होणं गरजेचं आहे. आपलं भविष्य कुठंतरी सेट होणं आवश्यक आहे. आपण घरी शेतकरी असाल किंवा वेगवेगळं काही असाल, परंतु ज्यावेळेस आपण कुटुंबाची जबाबदारी ज्यावेळेस आपल्या अंगावर येते, त्यावेळेस आपल्याला समजतं की आजच्या आर्थिक परिस्थिती.
इंग्रजीमध्ये ड्राफ्ट करून आपण देऊ ते. तुम्ही मला जरा ड्राफ्ट तयार करून द्या, मी पाठवतो.
Hello, Mister Prime Minister. Hello, Mister Prime Minister. You are you are anti-labor. You are you are anti-labor. We will fight, we will fight. We will fight, we will fight. We will fight till we succeed. We will fight till we succeed. Hello, Madam Finance Minister. Hello, Madam Finance Minister. You are you are anti-labor. You are you are anti-labor. We will fight, we will fight. We will fight, we will fight.
एवढे म्हणून आमच्या संघटना आहेत, त्या संघटनांचं जॉईंट फोरम आहे. जॉईंट फोरमचा आज संपूर्ण देशभर कॉल आहे. त्याचाच एक भाग म्हणून मुंबईमध्ये आम्ही जमलेलो आहोत. इथे राजकोट, नागपूर, पुणे आणि प्रॉपर मुंबई या सगळे लोक आलेले आहेत आणि आमची जी पेन्शनर्स असोसिएशन आहे आणि ऑल इंडिया फेडरेशन आहे, यांनी दिलेल्या कॉलला प्रतिसाद म्हणून आम्ही नेहमीच बरोबर असतो. आजही त्याचाच एक भाग आहे, त्यामुळे आम्ही इथे जमलेलो आहोत.
पहले ही जो आपने देखा होगा, बैनर में लिखा है, जो हमारा जो फैमिली पेंशनर है उनका पंद्रह परसेंट जो आज मिल रहा है, हार्डली साढ़े चार पाँच हज़ार, उसको बढ़ा के डबल करने का थर्टी परसेंट करना चाहिए, क्योंकि सेंट्रल गवर्नमेंट में भी मिनिमम कम से कम नौ हज़ार पेंशन होता है। ये आज लास्ट चार पाँच साल से हो रहा है, लेकिन हमारा इधर इस बढ़ोतरी नहीं हुआ। बैंक में हो गया ये बढ़ोतरी, एल आई सी में हो गया थर्टी परसेंट, लेकिन हम लोग का ही खाली जनरल इंश्योरेंस का जो पब्लिक सेक्टर चार कंपनी और जी आई सी री इंश्योरेंस है, वहाँ पे यहाँ पे हम लोग का नहीं हुआ। ये पहले मुद्दा है। दूसरे मुद्दा हमारा अपडेशन जो है हमारा पेंशन का, नाइन्टी फाइव से अभी तक दो हज़ार चौबीस हो रहा है, पेंशन भारत से किसका भी नहीं हो रहा है। वही पेंशन जो जिसको जनरल मैनेजर को उस टाइम में पंद्रह हज़ार मिलता था, तो आज भी वही पंद्रह हज़ार ही मिलता है। तो हम लोग चाहते हैं जो सबका ही पेंशन में कम से कम फिर से रिवीजन करना चाहिए। ये रिजर्व बैंक में किया है, सेंट्रल गवर्नमेंट में होता है, नाबार्ड में है।
मुख्य मागणी बॅनर्जींनी सांगितल्याप्रमाणे तीस टक्के फॅमिली पेन्शन युनिफॉर्मली पाहिजे. आता काही अगदी थोड्या लोकांना तीस टक्के मिळते आणि इतर सगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट्सला मिळाली, पण फक्त आम्हाला सोडून मिळालेली आहे. प्रॉमिस आम्हाला तीन वर्षापूर्वीच केलं होतं की आता तुमचं फक्त सही व्हायची राहिलेली आहे, पण अजून झालेलं नाही आहे. ती मेन मागणी आहे. त्याच्यानंतर पेन्शन अपडेशन, आता बँकेला सुद्धा त्यांनी एक्सग्रेशिया म्हणून काहीतरी दिलेलं आहे, आम्हाला काहीच नाही दिलं. जो रिजनल मॅनेजर नव्वद आपला दोन हजारच्या आधी रिटायर झालेले आहेत त्यांना पंधरा वीस हजार रुपये पेन्शन मिळते आणि आजचा सबसाब जरी किंवा असिस्टंट रिटायर झाला त्याला चाळीस हजार पेन्शन मिळते. अपडेशन झालं नाही, त्यामुळे ही विसंगती आहे, ही दुरुस्त झाली पाहिजे. आणि मेडिक्लेममध्ये आम्ही इम्प्रुव्हमेंट्स मागितले आहेत. डायग्नॉस्टिक आहे, नंतर कॅन्सरच्या काही गोष्टी असतात, त्यांना साठच दिवसाचं आम्हाला पोस्ट हॉस्पिटलायझेशन मिळतं, त्यांना वारंवार घ्यावं लागतं ट्रीटमेंट, ते व्हायला पाहिजे. अशा मेन आमच्या डिमांड आहेत. आणि जे जॉईंट फोरम म्हणून आम्हाला वेज रिव्हिजनसुद्धा ड्यू आहे, ती अजून झालेली नाही, ती आहे.
जी आहे ती पेन्शनमध्ये वाढ, फॅमिली पेन्शनमध्ये ती सर्व आमच्या नेते मंडळींनी सांगितलीच आहे. ह्याच मैदानात गेल्या वर्षी थर्टी फर्स्ट जानेवारीला आम्ही धरणं धरलं होतं. त्याच्या या एक वर्षानंतर देखील गव्हर्नमेंटने कोणती कारवाई त्या बाबतीत केलेली नाही आणि आज आम्ही आज इथे बसतो आहे. जर हा संघर्ष जर पुढे न्यायचा असेल तर आम्ही जंतर मंतरवर पण आज लढाई आमची सुरू करणार आहोत भविष्यामध्ये. ॲक्च्युली आमचा प्रोग्राम बारा तारखेचा होता मार्चचा, पण काही एकशे चाळीस चव्वेचाळीस कलम तिकडे लागल्यामुळे हा प्रोग्राम डिफर केलेला आहे आणि भविष्यात जरूर आम्ही दिल्लीच्या तख्तापर्यंत हा संघर्ष घेऊन जाऊ आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मॅन मॅनेजमेंटकडून कशा संघर्षाने घ्यायच्या हे आम्हाला चांगलं माहिती आहे.
बोल मेरे भाई, ये ताकत से बोल. इस सरकार पे, अरे वित्त मंत्री पे, अरे जिप्सा पे, अरे पेंशन चाहिए, अरे चार्टर चाहिए, अरे पेंशन चाहिए, अरे फैमिली पेंशन चाहिए, फैमिली पेंशन चाहिए. अरे इस सरकार पे, अरे न्यू इंडिया पे, अरे ओरिएंटल पे, अरे नेशनल पे, अरे यूनाइटेड पे, अरे वित्त मंत्री पे, अरे फाइनेंस मिनिस्टर पे, अरे हमारी मांगे नहीं तो खुर्ची, अरे हमारी मांगे नहीं तो खुर्ची, अरे आवाज दो.
पेन्शनर पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीने आज संपूर्ण देशभर आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आज मुंबई आझाद मैदानवरती मुंबईमध्ये, पुण्यामधून, नाशिकमधून, नागपूरमधून, इतर ठिकाणी महाराष्ट्रावरून आज इथे सगळे ही पेन्शनर्स म्हण लोक आलेले आहेत. पेन्शनर्सच्या मागण्या म्हणजे आता तुम्हाला माझ्या अगोदरच्या लोकांनी सांगितलेल्या आहेत.
ग्रुप मेडिक्लेम स्कीम जी आहे त्या स्कीममध्ये आम्हाला बदल करून हवा आहे. त्याच्यामध्ये आम्हाला जे काही मागण्या आमच्या तिथे आमच्या मागल्या ते आम्हाला मिळायला पाहिजे आणि पेन्शन जी पंधरा टक्के मिळते आहे ती तीस टक्क्यापर्यंत मिळायला, कारण एल आय सीला, जी आय सीला, बँकेंना दिलेली आहे, तर आम्हाला पण या मागण्या मिळाव्या ही आम्ही मागणी आहे, प्रमुख मागणी. बस. आजच्या या धरणाला आम्ही जनरल इन्शुरन्स एजंट्स असोसिएशनचं मी जनरल सेक्रेटरी म्हणून त्यासाठी देखील पाठिंबा इथे दिले देण्यात आलेला आहे.
ये इंश्योरेंस कंपनी जो जनरल इंश्योरेंस है और एल आई सी है, they are govern by one insurance act. एक एक्ट के अंदर ये दो कंपनी चलती है पब्लिक सेक्टर की, तो भी उसमें बहुत सा डिफरेंस है. तीस टक्का जो उनको अपना को मिला पेंशन में, हमारे को नहीं दिया है. डी ए भी हमारे को बराबर नहीं देता है गवर्नमेंट, और ये गवर्नमेंट हमको डी ए का इंडेक्स दे के वो फंसाती है. जो मार्केट रेट है उसके मुताबिक हमको पेंशन मिलती ही नहीं है और इसलिए हम लोग सब ये धरना कर रहे हैं और हमारा निषेध है इस बारे में कि गवर्नमेंट एंटी लेबर पॉलिसी और सीनियर लोगों के खिलाफ चला रही है सब गवर्नमेंट, वो हमको मंजूर नहीं है. हम इशारा इतना ही देना चाहते हैं कि देखो, कमिंग इलेक्शंस है, अगर गवर्नमेंट को बराबर अपनी कुर्सी टिकानी होगी तो हमारे लोग को उसने कॉन्फिडेंस में लेना होगा और हमारा जो डिमांड है, रेगुलर डिमांड, तो उसको पूरा करना ही पड़ेगा.
जी आता काही पेन्शन मिळते आहे महिलांना, फॅमिली पेन्शन, ती फारच तुटपुंजी आहे. तेवढ्या ह्याच्यामध्ये ह्यांचं घर चालवणं फारच कठीण जातं. तर आमची प्रमुख मागणी आहे की फॅमिली पेन्शन ही वाढलीच पाहिजे. सगळ्यांना वाढीव मिळाली आहे, बँकेला मिळाली आहे, एल आय सीला मिळाली आहे, आम्हालाच दिली गेलेली नाही आहे. तर आमची मेन मागणी हीच आहे की फॅमिली पेन्शन आमची पंधरा टक्क्यावरनं तीस टक्के वाढली पाहिजे.
म्हणजे प्रोटेक्ट पब्लिक सेक्टर इन्शुरन्स कंपन्या आणि त्यामुळे आमचं एक मेन डिमांड आहे की चारही कंपन्या मर्ज करून एक कॉर्पोरेशन करा आणि कितीही प्रायव्हेट कंपन्या आल्या तर आम्ही त्यांच्याबरोबर कॉम्पिटिशन करायला तयार आहोत. त्यामुळे गव्हर्नमेंट अवॉइड करते की मर्ज करायचा. एका काळी एका फायनान्स मिनिस्टरने ॲग्री केलं होतं की आम्ही मर्ज करू, तीन कंपन्या मर्ज करू, पण सध्या जो फायनान्स मिनिस्टर आहे त्यांनी ती वगळून घातलं. आणि आमचा परत मेन डिमांड म्हणजे ते protect public sector by merging all the four company, हे मेन डिमांड आहे.